शिवसेनेकडून वरळीमध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. बॅनरमधून उद्धव ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. भगवा बाळासाहेबांचा, भगवा महाराष्ट्राचा अशा आशयाचे बॅनर्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून ठाकरेंना घेरण्याची रणनीती आखण्यात आलेली आहे. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शिंदेंच्या शिवसेनेकडून वरळीमध्ये बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. भगवा बाळासाहेबांचा, भगवा महाराष्ट्राचा, भगवा शिवसैनिकांचा असा मजकूर या बॅनरवर पाहायला मिळतोय. बॅनरच्या माध्यमातून ठाकरे गटाला डिवचण्याचा प्रयत्न सुरू आहे. हिंदुत्वाचा मुद्दा उपस्थित करत पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या निमित्तानं ठाकरे गटाला घेरण्याच्या शिंदेंच्या शिवसेनेचा प्रयत्न दिसतोय. आणि यावर संजय राऊत यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
त्यांचा गट आहे, गट आहे. मी परत परत सांगतो, अमित शहा त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. शिंद्यांचा जो गट आहे त्या गटाचे प्रमुख दिल्लीमध्ये अमित शहा आहे. मी वारंवार सांगतो, तुम्ही लक्षात घ्या, निवडणूक आयोगाच्या वर दबाव आणून अमित शहाने हा वेगळा गट स्थापन केला. महाराष्ट्र कमजोर करण्यासाठी, मराठी माणूस कमजोर करण्यासाठी, मुंबई गिळण्यासाठी, आणि शिंदे त्याला बळी पडले. त्यांचा एक गट आहे, प्रचंड पैसे आहेत, बेहिशोबी भ्रष्टाचाराचा पैसा आहे. MMRDच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये 3000 कोटीचा कसा घोटाळा झाला हे आता सुप्रीम कोर्टाने सांगितलंय ना. हे पैसे राजकारणात आणतात, माणसं विकत घेण्यासाठी आणतात, पक्ष फोडण्यासाठी आणतात. तर त्याच्यामुळे ते काय करतात, ही पैशाची ताकद, ही सत्तेची ताकद आहे. आमची ताकद ही प्रामाणिकपणा आणि निष्ठा आहे.